गणपती बाप्पाची स्थापना कुणी व का सुरू केली? जाणून घेऊया आज God Gani with Neha YouTube चॅनलमध्ये. Ganpati Bappa Morya असा गजर आज घराघरात आणि मंडपांमध्ये घुमतो. पण तुम्हाला माहिती आहे का, सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना कुणी केली आणि का केली? भारतात प्राचीन काळापासून गणपतीची पूजा होत आली आहे. ऋग्वेद, अथर्ववेदात सुद्धा गणपतीचा उल्लेख आहे. घराघरात गणेश चतुर्थी साजरी करण्याची परंपरा अनेक शतकांपासून होती, पण ही पूजा घरापुरती मर्यादित होती. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धानंतर ब्रिटिश सरकारने भारतीयांवर कठोर नियम लादले. लोकांना एकत्र जमण्यावर बंदी घालण्यात आली होती. मोठ्या सभा, मंडळी किंवा राजकीय बैठकांना परवानगी नव्हती. त्यामुळे लोक देशासाठी एकत्र चर्चा करू शकत नव्हते. त्याच काळात पुढे आले ते म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. ते केवळ राजकारणी नव्हते, ते तर समाज सुधारक आणि लोकजागृती करणारे नेते होते. त्यांनी विचार केला, लोकांना एकत्र आणण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे धार्मिक उत्सव, कारण धर्मावर ब्रिटिश काहीही बंधन घालू शकत नव्हते. टिळकांनी एक गोष्ट ओळखली होती, भारतीयांच्या मनात गणपतीबद्दल अपार श्रद्धा आहे. गणपती म्हणजे विघ्नहर्ता, बुद्धीचा देव आणि सर्वांचा लाडका. त्यामुळे गणेश उत्सवाच्या नावाखाली लोक सहजपणे एकत्र येऊ शकतील. म्हणूनच टिळकांनी अठराशे त्र्याण्णव साली गणेश उत्सवाला सार्वजनिक रूप दिलं. त्यावेळी त्यांनी पुण्यातील मंडई भागात पहिल्या सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. घराघरात होणारा गणपती आता गावोगावी, गल्लीबोळात, मोठ्या मंडपात साजरा होऊ लागला. सार्वजनिक गणेशोत्सवाचा उद्देश होता लोकांना एकत्र आणणे, भारतीयांमध्ये एकता आणि राष्ट्रप्रेम जागृत करणे आणि स्वराज्य चळवळ मजबूत करणे. गणपतीच्या आरतीसोबतच देशभक्तीपर भाषणे, नाटकं, कीर्तनं आयोजित होऊ लागली. त्यातून लोकांना स्वराज्य, स्वाभिमान आणि स्वातंत्र्याची प्रेरणा मिळू लागली. थोड्याच दिवसात Ganesh Utsav महाराष्ट्रात सर्वत्र पसरला. लोकांच्या मनात देशभक्ती जागली, तरुणांना संघटित होण्याची प्रेरणा मिळाली आणि स्वातंत्र्य लढ्याला नवी उभारी मिळाली.
आजही आपण बघतो भव्य मंडप, सुंदर सजावट, सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिरं, पर्यावरणपूरक उपक्रम. हा उत्सव केवळ धार्मिक नाही तर सामाजिक एकतेचा आणि संस्कृतीचा प्रतीक आहे. म्हणूनच गणपती बाप्पाची सार्वजनिक स्थापना कुणी केली तर ती Lokmanya Tilak आंनी. आणि का केली तर लोकांना एकत्र आणून स्वातंत्र्य लढ्याला बळ देण्यासाठी. आज आपण म्हणतो Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या. पण या मध्ये दडलेला आहे इतिहास आणि क्रांतीचा संदेश, तो आपण कधीही विसरायला नको. या Lokmanya Tilak आंना आपण वंदन करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवू. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.